नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा आपला व्हिडिओ कुठला आहे? परत तेच मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. कारण का आपल्या सर्वांनाच माहिती आहे सध्या मुख्यमंत्र्यांच्या बहिणी सर्व ट्रेंडिंगला आहेत आणि लाडक्या झालेल्या आहेत, त्यामुळे रोज नवीन नवीन अपडेट येतात आणि नवीन प्रश्न आपल्याला रोज येत आहे. तर आजचा जो प्रश्न आहे आपला तो असा आहे की मी फॉर्म भरला आहे पण मला दिसत नाहीये, वेबसाईट चालत नाहीये. बघा आता हे तर टेक्निकली टेक्निकली प्रॉब्लेम आहे, तर मी पण याला काहीच करू शकत नाही. पण आता मी वारंवार मी सांगत आहे गव्हर्नमेंटला, सरकारला मी विनंती करत आहे की लवकरात लवकर जो काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह व्हावा. पण बऱ्याच महिलांचे प्रश्न आता कमी झालेले आहेत, त्यांना समजलेलं आहे की थोडासा प्रॉब्लेम आहे आणि होणार आहे. तुम्ही काळजी करू नका. एकदा हे सतरा तारखेचे पैसे आले ना की तुम्हाला सुद्धा मेसेज येणार आहे. तुम्ही फॉर्म अपलोड केलाय ना, मग संपला विषय. आता तुम्हाला दुसरा फॉर्म भरता नाही येणार आहे, बरोबर? त्यामुळे तुम्ही काहीच करू शकत नाही. तर आता गव्हर्नमेंटचा जे काही मेसेज असेल, जो काही टेक्स्ट मेसेज तुम्हाला येणार आहे, तुमच्या फॉर्मचं जे काही स्टेटस असेल त्याप्रमाणे तुम्हाला मेसेज येणार आहे. त्यामुळे तुम्ही आता अजिबात काळजी करू नका आणि मेसेजची वाट बघा, टेक्स्ट मेसेजची. आणि दुसरा मला असा आला होता की प्रश्न आलेला आहे की माझा फॉर्म अप्रूव्ह झालेला मेसेज मला आलाय पण मला एक रुपया अकाउंटला आलेला नाहीये. तर जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला म्हणजे तुम्ही ह्या योजनेच्या पात्र आहात, तर तुम्ही काळजी करू नका. सतरा तारखेपर्यंत बघा की तुमच्या अकाउंटला पैसे पहिल्या टप्प्यामध्ये येतात का. म्हणजे कसं, आता हे जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे तीन हजार आपले तुमच्या अकाउंटला येणार आहेत, बरोबर? जर या वेळेस तुमचे पैसे नाही आले तर तुम्हाला डायरेक्ट सप्टेंबरमध्ये तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये भेटणार आहेत. म्हणजे तीन महिन्याचे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. त्यामुळे काळजी करू नका. जरी ह्या पहिल्या हप्त्यात जरी तुम्हाला अकाउंटला पैसे नाही आले तुमच्या, तरी नेक्स्ट तुम्हाला दुसऱ्या हप्त्याला तुम्हाला तीन महिन्याचे पैसे येणार आहेत. त्यामुळे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला ना तर काहीही काळजी करू नका. जरी मेसेज नाही आला तरी काळजी करू नका. कुठलाही एक रुपया आला नाही तुमच्या अकाउंटला म्हणून जरी मेसेज नाही आला तरी काळजी करू नका. तुम्हाला अप्रूव्ह दिसतंय ना किंवा अप्रूव्हचा मेसेज आलाय ना तुम्हाला टेक्स्ट, मग संपला विषय. तुमच्या अकाउंटला या महिन्यात ना आले पैसे तर पुढच्या महिन्यात येणार आहेत. आता सतरा तारखेची वाट पहा. जर सतरा तारखेला आले तर ठीकच आहे, नाही आले तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये नक्कीच येणार आहेत. तर ज्यांच्यासाठी म्हणजे ज्या महिलांना अप्रूव्हचा मेसेज आलाय ना, सक्सेस झालेला आहे त्यांचा जो फॉर्म आहे, त्या पात्र आहेत योजनेच्या, त्यांच्यासाठी हे उत्तर होतं माझ्याकडून आता. तर काळजी करू नका. आणि ज्यांचे फॉर्म पेंडिंगला आहेत, इन रिव्ह्यू मध्ये आहेत, अजून काहीच पुढे सरकत नाहीये, दाखवत नाहीये, तर काय झालं ना बघा, दोन कोटीच्या आसपास महिलांनी फॉर्म, म्हणजे जवळजवळ दीड दीड कोटीच्या वरती महिलांनी फॉर्म भरलेत. म्हणजे आपण असं समजूया, गृहीत धरूया की साधारण दोन कोटीच्या आसपास महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. तर आता हे सर्व फॉर्म चेक करायला वेळ लागणार आहे ना त्यांना पण. थोडंसं ही सतरा तारीख निघून गेली ना की एकदा त्यांच्या अकाउंटला पैसे आले, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, बरोबर, तर त्यांचं झालं ना की तुमचाही नंबर येणारच आहे. आणि बऱ्याच महिलांना रिजेक्टचा मेसेज आलेला आहे. तर मी मागं पण सांगितलं होतं पर्सनली की जर तुम्हाला रिजेक्टचा मेसेज आलाय ना तर व्ह्यू रिझनवर तुम्ही क्लिक करा. ॲपवर जाऊन, आपला नारी शक्ती ॲपवर तुम्ही जर फॉर्म भरला असेल ना तर व्ह्यू रिझनवर जाऊन तुम्ही क्लिक करा.
की तुमचा फॉर्म जो आहे तो कशामुळे रिजेक्ट झालेला आहे. जर तुम्हाला समजलं की तुमचा फॉर्म रिजेक्ट का झालाय तर त्याला तुम्हाला एडिट करता येणार आहे एडिटचं ऑप्शन आल्यानंतर. आणि एकदाच फॉर्म एडिट करता येतो हे पण लक्षात ठेवा. म्हणजे तेव्हा तुम्ही तुमच्या फॉर्मवर क्लिक केलं ना की व्ह्यू रिझनवर क्लिक करून तुमच्या फॉर्मवर क्लिक केलं ना की तुम्हाला समजणार आहे तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालाय. आता ते कशामुळे रिजेक्ट झालाय मी हे सांगू शकत नाही. तुम्हाला मेसेज पण आला असेल, जरी मेसेज नसेल आला तर तुम्ही तिथं ऍपवर जावा आणि पहा. आता ह्याच्यासाठी पण मी मुख्यमंत्री साहेबांना पण विनंती करते आहे की लवकरात लवकर नारी शक्ती दूत ऍप चालू करावा आणि महिलांना एडिटचं ऑप्शन द्यावं. मला अशा महिलांचे ना आमचा बीपी वाढतोय असे मला मेसेज आहेत की महिला म्हणतात ताई आमचा बीपी वाढतोय, आम्हाला समजतच नाही की आमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे आणि आम्हाला आता काय करायचंय पुढं. त्यामुळे बघा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, मी पण काय करू शकत नाही. जेवढी माहिती माझ्याकडे आहे तेवढी तुम्हाला मी देते वैयक्तिक, बरोबर. तुम्ही फॉर्म भरलाय, तुमच्या फॉर्मचा स्टेटस जे काही असेल तो तुम्हाला मेसेज येणार आहे. थोडंसं वेळ द्या ना, कुठलीही गोष्ट लगेच होते का मला सांगा. तूप खाल्लं की रूप येतं का? नाही येत. आपल्याला वेळ द्यावा लागेल. तुम्ही फॉर्म भरलाय ना, काही काळजी करू नका. जे काही अपडेट आहे ते तुम्हाला येईल. नारी शक्ती ऍप पण चालू होईल. आपण प्रयत्न करतोय वारंवार की नारी शक्ती ऍप पण चालू व्हावा. वेबसाईटला पण जे काही प्रॉब्लेम आहे ते पण सॉल्व्ह व्हावे, आपले प्रयत्न आहेत. आता काय करू मी तर सांगा. तुम्ही महिला म्हणतायत की आमचा फॉर्म दिसत नाही दिसत नाही. आता मी पण कसं सांगू शकते ना की त्यांचा फॉर्म कसं दिसत नाहीये ते. आता माझ्याकडे पण ती अपडेट अजून आली नाही की फॉर्म का दिसत नाही. आता जेव्हा मला ते प्रश्न येतील त्याचं उत्तर मी शोधेल तेव्हा मला कळेल की त्यांचा फॉर्म का दिसत नाही तो. पण जर तुम्ही फॉर्म अपलोड केला ना मग काळजी करायचं काहीच कारण नाही ना. जर तुम्हाला मेसेज आलाय टेक्स्ट कुठला तर ठीक आहे, जर नाही आला मेसेज टेक्स्ट तर काही हरकत नाही. फॉर्म अपलोड केला ना म्हणजे तुमचा फॉर्म तिकडे सबमिट झालाय, एवढं एवढं तर नक्की आहे की तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. आता वाट बघण्याशिवाय काहीच नाही. आणि मी अजून एक ह्याच्यात सांगणार आहे, ज्या महिलांचा फॉर्म रिजेक्ट झालाय ना त्यांना गव्हर्नमेंटकडनं ते अपडेट येणार आहे की तुम्ही परत फॉर्म भरू शकता का नाही ते पण तुम्हाला सांगणार आहेत. पण जोपर्यंत ते तुम्हाला काही सांगणार नाही तुम्हाला काही करायचं नाही, शांत बसा. आणि ह्याची वेळ सुद्धा ह्या योजनेची आहे ना, फॉर्म भरण्याची वेळ सुद्धा आपल्याला वाढवून मिळेल, तुम्ही ते पण काळजी करू नका. त्यांनी सध्या एकतीस ऑगस्ट सांगितलंय, पण मला असं वाटतंय की बहुतेक आपल्याला वेळ सुद्धा वाढवून मिळणार आहे फॉर्म भरण्यासाठी. तेव्हा त्यामुळे थोडं शांत राहा. जसं जसं अपडेट येत आहेत आपण सांगतोय सर्वांना. आता पहिले ह्या महिलांच्या अकाउंटला पैसे आले की तुमचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ज्यांनी फॉर्म भरले, आणि ज्यांनी नाही भरले त्यांना वेबसाईटवर जाऊन भरायचेच आहेत. तुम्ही ते प्रोसेस आणि तुम्ही वैयक्तिक प्रोसेस करताय ना ती, त्यामुळे तुम्ही तिथं कसं भरताय काय करताय फॉर्म हे मला पण माहित नाही ना. मी फक्त सांगायचं एक तुम्हाला गाईड करायचं काम करते आणि तुमची माहिती वरपर्यंत पोहोचवायचं काम करते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्व महिला भगिनींना प्लीज विनंती आहे, माझ्यासाठी व्हिडिओ शेअर नका करू, तुमच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपला व्हिडिओ तुम्ही जेवढ्या ग्रुपला आहात, कुठे आहात, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना किंवा तुमच्या सर्व ठिकाणी सोशल मीडियाला आपला हा व्हिडिओ सध्या तुम्ही शेअर करा प्लीज.
प्लीज शेअर करा, लाईक नका करू पण व्हिडिओला शेअर करा प्लीज. आपण गव्हर्नमेंटला विनंती करतोय, सरकारला विनंती करतोय, महायुतीला विनंती करतोय, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय, मुख्यमंत्री साहेबांना आपण टॅग पण करतोय युट्यूबला, प्लीज की लवकरात लवकर नारी शक्ती ॲप चालू करावं आणि महिलांचं टेन्शन दूर करावं. साहेब, महिलांचा बीपी वाढतोय, प्लीज काहीतरी करा आणि महिलांना वेबसाईट पण व्यवस्थित चालू होईल असे प्रयत्न करा आणि ॲप सुद्धा लवकरात लवकर महिलांना नवीन फॉर्म भरण्यासाठी चालू होईल. प्लीज विनंती आहे आपणास माझी सर्व महिला भगिनींच्या वतीनं. मला महिलांचे मेसेज आमचा बीपी वाढतोय असा येतोय, प्लीज काहीतरी करा आणि नारी शक्ती ॲप चालू करा, एडिटचं ऑप्शन सुद्धा द्या. माझ्याकडनं पर्सनली विनंती आहे साहेब तुम्हाला, प्लीज. खरंच महिला इतकं टेन्शन मध्ये आल्यात ना, मला त्यांना काय उत्तर देऊ कळत नाही. पहिल्या दिवसापासून महिलांना गाईड करतेय मी आता, पण जेवढी माहिती माझ्याकडे आहे मी देतच आहे. त्यामुळे महिलांनो प्लीज आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा प्लीज. ऐका माझं, तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही. मी तर ह्या योजनेचा लाभ पण नाही घेऊ शकत कारण मी I T R भरते, त्यामुळं मी नाही लाभ घेऊ शकत. मी फक्त हे तुमच्यासाठी करते कारण खूप महिला टेन्शन मध्ये आलेल्या आहेत. म्हणजे मला जो प्रश्न आला ना, ताई आम्हाला खूप त्रास होतोय, आमचा बीपी वाढतोय, मानसिक त्रास होतोय, असे मेसेज आलेले आहेत, असे फोन आलेले आहेत मला सर्व महिलांचे. तर नक्कीच महिलांनो तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील मुख्यमंत्री साहेब, तुमचे लाडके मुख्यमंत्री, तुमचे भाऊ तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करतील. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.